Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज उदगीरमध्ये राज्यस्तरीय युवक महोत्सव होत आहे आणि या युवक महोत्सवात उदगीरच्या पत्रकारांनी अपमानजनक वागणूक, पैशाची आणि सत्तेच्या मस्तीचा जाहीर निषेध करत कार्यक्रमावर का बहिष्कार टाकला हे ख्यातनाम पत्रकार आणि सर्व पत्रकाराच्या वतीने जे बोललं गेलं ते आपण स्वतः ऐका. आणि हा ही एक नामदार संजय बनसोडे यांना वॉर्निंग बेल आहे की हम करे सो कायदा हे लोक सहन करू शकत नाहीत. सावधान.
आज उदगीरमध्ये क्रीडा व युवक सेवा संचालनालयाच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय क्रीडा महोत्सव या कार्यक्रमाचं रीतसर निमंत्रण उदगीरच्या पत्रकारांना दिलं नाही आणि अनेक दिवसापासून उदगीरच्या पत्रकारांना डावलणे आणि उदगीरचा कार्यक्रम असताना लातूरला पत्रकार परिषदा घेणे आणि लोगोचं अनावरण करणे आणि आजच्या कार्यक्रमाला लातूरचे पत्रकार त्यांना सन्मानानं पत्रिका देऊन त्यांची व्यवस्था टी ए डी ए देऊन इथं आणणे हे जे क्रीडा विभागानं चालवलेला प्रयत्न आहे हा म्हणजे उदगीरच्या पत्रकारांचा अपमान करणारा आहे. म्हणून सर्व आमचे पत्रकार उदगीरचे यांनी आज घोषणा देऊन या क्रीडा युवा महोत्सवाचा आयोजकांचा निषेध करून या ठिकाणी वॉकआउट केलेला आहे आणि उदगीरचे सर्व पत्रकार एक आहेत हे दाखवून दिलेलं आहे.
अत्यंत दुःखाची बाब आहे. काय जबाब आहे? उदगीर लोकशाही प्रिय गाव आहे. उदगीरमध्ये आमच्या मंत्र्यांनी एक चांगलं नियोजन केलं. महाराष्ट्र पातळीवरचं युवक क्रीडा महोत्सव घेतला महाराष्ट्राचा, हे आनंदाची बाब आहे. पण यामागे षडयंत्र जे रचले गेलेलं आहे, उदगीरच्या एकाही पत्रकाराला या संबंधात कुठलीच माहिती गेली एक महिन्यापासून कोणतीच दिली नाही. एक दुसरी, आमच्या उदगा उदगीरच्या पत्रकाराला या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका नाही. तिसरी गोष्ट, एवढा द्वेष का करावा महाराष्ट्र सरकारनं? त्या क्रीडाधिकारी कोण जो आहे तिची चौकशी करा. असली हिंमत तर, आणि जर मुख्यमंत्री दलाल असेल त्याचे तर करू नका. लोकशाही शिकवायच्या उदगीरमध्ये चांगलं आणि काय वाईट झालं ह्या महासंमेलनामध्ये आम्ही लिहिणारे पत्रकार आहोत. चांगले लिहू आणि जे गल केले ते लिहू. म्हणून ह्याला गल दाखवायची होती, कळलं का?
म्हणून आमच्या स्थानिक पत्रकाराला निमंत्रण न देता बाहेरचे पत्रकार आणले, आम्हाला त्याच्यात काही वावडं वाटत नाही, ज्याचा त्याचा अधिकार. म्हणून आमचा निषेध झाला आणि याची चौकशी वरिष्ठ पातळीवरून झाली पाहिजे. आणि असंच अधिवेशन प्रत्येक वर्षी कुठं कुठं होत असतील आणि तिथल्या पत्रकार निमंत्रण देत नसतील, पण ते त्यांचे त्यांचा अधिकारात आवाज उठवला नसतात. पण उदगीरचे पत्रकार एक क्रांतिकारक पत्रकार आहेत, जागरूक पत्रकार आहेत, लोकशाही शिकवणारे पत्रकार आहेत आणि ते असल्यामुळं आम्हाला निमंत्रण नाही. म्हणून या शिक्षणाधिकारी याची दखल घ्या. हे विशेष आहे मान्य. ज्यांनी हे नियोजन केलं मंत्री महोदयांना ह्याची कल्पना आहे. उदगीरच्या पत्रकाराला निमंत्रण केलं नाही, उदगीरचे पत्रकार दुःखी कष्टी झालेले आहेत, नाराज झालेले आहेत, पण त्याही मंत्र्याला कुठंतरी माझ्यापेक्षा कोण मोठा आहे, मी म्हणजे कोणी ती उदगीरमध्ये आहे, ते सुद्धा जी एक उर्मी आहे ना, सत्तेची उर्मी, ती योग्य नाही बसवणे साहेब. म्हणून मी तुम्हाला सांगतोय, आम्ही सगळे एक संघ, एक पत्रकार तिथं बसला दुडूजी उदगीरचा, एक पत्रकार तिथं बसलाय. असे दलाली पत्रकाराला सुद्धा उद्या कोणीतरी मारतील त्यावेळेस आम्ही बघून घेऊ, कारण का त्यांना काही फार स्वच्छ नाही. जो बसलाय ना एक दोन तीन, ते काही फार स्वच्छ नाहीत, ते कसे कसे आहेत ते उजेडात जाऊ आणू ना, ही बरोबर नाही. संघटनेबरोबर ते सुद्धा पत्रकार राहिले पाहिजेत आणि तिने राहिलं नाही ही अत्यंत दुःखाची गोष्ट आहे, त्यांच्या स्वार्थाची गोष्ट आहे. इथं सकाळचे प्रतिनिधी आहेत, इथं पुण्यनगरीचे प्रतिनिधी आहेत, त्यांना कर्तव्य बजावले पण आमच्याबरोबर आहेत. त्यांनी आज दिवसपासून कालपासून सगळ्या बातम्या त्यांच्या पेपरला टाकल्या. पण ही जे शेवटचं जे उद्घाटनाच्या वेळेस आमचं जे आंदोलन झालं ते फक्त पत्रकारिता जिवंत ठेवायची आहे. पत्रकाराला कोणी घेऊ शकत नाही, पत्रकाराला कोणी दाबू शकत नाही, हे दाखवून देण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलं आहे. जय हिंद, जय भारत, लोकशाहीचा विजय असो.
मित्र हो, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद.